नमस्कार, मी मनोज ओसवाल, लीड व्हॉलेंटियर, जीवरक्षा ॲनिमल वेलफेअर ट्रस्ट. जीवरक्षा ॲनिमल वेलफेअर ट्रस्ट ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकासाठी अधिकृत ऑर्गनायझेशन आहे, जी इकडच्या भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरणचं काम करते. Animal Birth Control Rules two thousand one and two thousand twenty three प्रमाणे जे कुत्रे रस्त्यावर भटकत असतील, ज्याचा कोणी मालक नाही, त्याला आहे त्या जागेवर उचलायचं, शस्त्रक्रिया करायची, तीन चार दिवस सांभाळायचं आणि रिकवर झाल्यावर त्याच जागी परत सोडणं, हे काम आम्हाला महानगरपालिकाने दिलेलं आहे आणि हेच कायद्यामध्ये तरतूद आहे. लस देणं, रेबीज फैलाव होऊ नये त्यासाठी अँटी रेबीजचे लस देणं, हे काम महानगरपालिकेचं आहे. तो काम महानगरपालिकेने आम्हाला दिलेलं आहे. त्याचबरोबर महानगरपालिकेने त्यांचं ॲनिमल बर्थ कंट्रोल सेंटर, एक प्राण्याचं अस्पताल, हे आम्हाला दिलेलं आहे, जिथे आम्ही हे काम करतो. आज जी घटना झाली, ज्याच्यामध्ये एक कार्यकर्ता जी स्वतःला ॲनिमल लवर म्हणते, ती एक अ, आजारी अ, कुत्र्याला इथे घेऊन आली आणि बराच तिने इथे आरडाओरडा केला आणि त्याची जबाबदारी तिने महानगरपालिकावर टाकली. कायद्यामध्ये दिलेल्या तरतुदीप्रमाणे भटक्या कुत्र्यांचं इलाज करणं हे महानगरपालिकेचं काम नाही. ह्या पर्टिक्युलर कुत्र्याला आमच्याकडे तीन महिन्यापूर्वी आणलं होतं, त्याची शस्त्रक्रिया करून त्याला सोडलं होतं. त्यानंतर त्याला कॅनाइन डिस्टेम्पर हे झालं असं दिसत आहे. ह्याचं ट्रीटमेंट हे एन जी ओ करू शकते. त्याचबरोबर स्टेट गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल्स आहेत, क्लिनिक्स आहेत, तिथे त्याचं ट्रीटमेंट झालं पाहिजे होतं.